नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कळंबा येथे अपघातात जनरेटरच्या ट्रॉलीखाली सापडून वृद्ध ठार. परिसरातील नंदिनी जाधवनगर येथील कार्यक्रमासाठी जनरेटर घेऊन जात असताना ट्रॉलीला लावलेला दगड अचानक निसटल्याने ट्रॉली अंगावरून जाऊन फुलेवाडी येथील जनरेटर व्यावसायिक सदाशिव नारायण पाटील वय 60 राहणार दुसरा बस थांबा यांचा मृत्यू झाला. शनिवारी मध्यरात्री ही घटना घडली. करवीर पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. सदाशिव पाटील यांच्यासह मुलाचा जनरेटरचा व्यवसाय आहे. व्यवसायात मुलाच्या मदतीसाठी वडील जात. शनिवारी रात्री जाधवनगर येथे एका कार्यक्रमासाठी जनरेटर पोहोच करण्यासाठी ते गेले होते. वाटेत उतारावर जनरेटरचा ट्रॅक्टर अडकला. ट्रॉलीच्या चाकाला दगड लावून ट्रॅक्टर सोडवण्यात आला. मात्र अचानक चाकाला लावलेला दगड निसटला. ट्रॉली मागे येऊ लागली. चाकाला पुन्हा दगड लावत असतानाच ट्रॉलीचे चाक पाटील यांच्या अंगावरून गेलं. यात त्यांच्या छातीला गंभीर इजा झाली. तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.